Oh my God. हो हो.
Hello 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 everyone. Hello sir, hello hello ताई, hello beautiful. Oh my God, hello gorgeous. मी तुम्हा सगळ्यांचा लाडका गौरव मालणकर, मालणकर अँड मालणकर ब्रदर्स कंपनीचा सीईओ. स्टेप स्टेप. हसायला काय होतंय? हसायला काय झालं?
अरे नाही, तसं नाही म्हटलं, हसून घेऊया, पुढे स्किट मध्ये संधी नाहीच मिळाली तर म्हणून.
हट. असो, तर मी या कंपनीचा सीईओ. अलकाताई, माझी कन्स्ट्रक्शनची कंपनी आहे. हल्ली कामाचा व्याप इतका वाढलाय ना की मी कालच एक नवीन पर्सनल असिस्टंट हायर केली आहे. म्हणजे काल दिवसभर खूप इंटरव्ह्यूज घेतले, पण एकही मनासारखी नाही सापडली हो. मग मकरंद सर काय करणार, नेहमीप्रमाणे क्लबमध्ये रात्री बसलो, पण तिथे एक मुलगी मला भेटली. रात्रभर तिचा इंटरव्ह्यू घेतला आणि तिथेच फायनल केली. ती आता येतच असेल.
हट हट.
May I come in sir?
Yes, come in, come in, come in. Oh, looking so gorgeous.
Thank you
Finally you are here. Welcome, welcome, welcome to our office. I am sorry, मी तुझं नाव विसरलो. काय नाव आहे तुझं?
<laughs> sir. तुम्ही माझं नाव विसरला नाही आहात, तुम्ही नाव विचारलंच नाही कालपासून.
हो का? <laughs> Wow, what a beautiful name, Shivali.
माझं नाव Shivali Parab sir. या Sir, परत म्हणा ना शिवाली.
का?
सर म्हणा ना प्लीज, म्हणा ना शिवाली, म्हणा ना please sir.
Oh, so cute. तुझ्यासाठी म्हणणार मी Shivali.
Happy Diwali.
So cute, so cute.
Sir मी ना लहानपणापासून असं करते सर, मज्जा येते मज्जा.
कशाला करतेस?
सर तुम्हाला मज्जा आली का?
हा, आली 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 आली,
मग तुम्ही म्हणा ना मज्जा आली.
मज्जा आली.
परत happy Diwali.
So cute, so cute.
Thank you.
Shivali, खूप मजा होते, खूप मजा होते. आपण नको आता मजा करूया, आपण कामाला लागूया.
नको, चालेल सर, चालेल.
हा हा, इथे ये, इथे ये, आपण कामाला लागूया. हा, तू मला सीव्ही देतेस?
तुमच्या आईचा घो.
डार्लिंग, अपेक्षित होतंय सगळं. आपण नवीन काहीतरी करूया.
हो चालेल.
सीव्ही म्हणजे तुझा बायोडेटा.
हा सर, हा बघा ना.
Wow, what a beautiful biodata, just like you. Wow.
Sir खरंच thank you. म्हणजे मला काहीच एक्सपिरियन्स नसताना तुम्ही मला पर्सनल असिस्टंट, thank
अगं अगं असं काय वेडी आहेस का तू?
you sir.
अगं तुझा एक्सपिरियन्स मला काल रात्रीच कळलाय.
हा sir,
हा म्हणजे I am proud of you, I am total impressed.
thank you sir, thank you so much.
चल आता आपण कामाला लागूया.
हो sir.
आइये, हा मला सांग हे काय?
लॅपटॉप.
अगं सगळं अपेक्षित करते ही. अगं लॅपटॉप ते मला माहिती आहे ग, पण यात या स्क्रीनवर काय ते महत्वाचं आहे.
Oh yes sir.
डार्लिंग, यात माझं महिन्याभराचं रुटीन आहे, म्हणजे सगळ्या अपॉइंटमेंट्स आहेत.
Oh
तू त्या सगळ्या तुझ्या पद्धतीने मॅनेज कर आणि डिटेलमध्ये मॅनेज कर. Okay?
yes sir, yes sir.
Oh my God, oh my God, मी सांगायचंच विसरलो.
काय सर?
अगं डार्लिंग बच्चू, कामाच्या नादात ना मी वॉटर इंटेक माझं कमी झालंय, म्हणजे पाणी प्यायचंच मी विसरून जातो.
Oh
डॉक्टरांनी स्ट्रिक्ट वॉर्निंग दिली आहे की तुम्ही हळूहळू थोडं थोडं का होईना पाणी प्यायचंच.
okay sir.
ही सगळी जबाबदारी आजपासून तुझ्यावर आहे. मी कितीही कामात असलो, कितीही नाही म्हटलं तरी तू मला पाणी पाजायचास.
Yes sir, मी पाजेन सर पाणी.
हा हा पाजायचं पाणी. मला सांग आता तुला काय कन्फ्युजन आहे?
नाही सर, सगळं क्लिअर आहे, सगळं क्लिअर आहे.
वाव,
पण सर एक विचारायचं आहे सर इथे की तुम्ही ब्रेकमध्ये जेवत का नाही, लोणचं का खाता?
विचार ना. हा विचार. काय?
हा सर बघा ना, इथे सगळीकडे लिहिलंय लोणचा ब्रेक, लोणचा ब्रेक, लोणचा ब्रेक. मग
अगं ते लंच ब्रेक आहे. क्यूट आहेस तू, क्यूट. लोणचं लंच ब्रेक आहे ते बाळा. ए काय झालं डार्लिंग? डार्लिंग काय झालं?
Sorry sir, सर खरंच सॉरी, माझा इंग्लिशचा थोडासा प्रॉब्लेम आहे सर.
काय झालं? ए बेबी, बेबी तुझे सगळे प्रॉब्लेम्स आजपासून माझे. तू फक्त माझी काळजी घ्यायचीस.
सर पाणी, सर पाणी प्या ना.
अरे वा, लगेच काळजी घेतलीस. वा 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 वा.
Yes sir,
इकडे आपण लगेच कामाला लागूया. इकडे ये, हे बघ हे बघ, आता तू मला एक लेटर टाईप करून द्यायचंस.
yes sir, yes sir. हां
हा बस ना, बस. हे बघ, ही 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 फाईल आहे, याच्यामध्ये तू लेटर टाईप करून द्यायचंस. To Sameer Choughule, chairman of T T International Institute. घे. काय झालं?
करते सर, मी करते.
हा कर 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 कर. हा
झालं सर.
झालं? वा वा वा, झालंय ना, झालं.
हा सर.
आता subject. This is final quotation for painting of girls quarters. काय झालं डार्लिंग?
परत एकदा सांगा ना सर.
सांग सांगतो ना मी, तू का घाबरतेस डार्लिंग?
हा सर.
मी सगळं सांगणार. This is final quotation for painting of girls quarters.
पाणी प्या ना सर.
का अगं झालं ना पिऊन आता, आता कशाला?
नाही सर, तुम्ही पाणी प्या. तुम्ही मला हक्क दिलाय सर.
अगं आपण
सर तुम्ही आत्ताच म्हणाले ना डॉक्टरने तुम्हाला सांगितलंय की तुम्हाला विंटर आंटीची गरज आहे म्हणून.
अगं विंटर आंटी कुठली विंटर आंटी? वॉटर इंटेक आहे ते. नको इंग्लिश बोलूस, मी पाणी पितो, पितो मी पाणी, प्यायलो मी. हा विंटर आंटी नको. हा तर मला सांग आता काय काय लिहिलंयस तू, दाखव बघू.
हा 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 सर.
हा वा, तू सम्राट चिगल्या. काय हे Sameer चौघुलेला तू सम्राट चिगल्या लिहिलंस?
Sorry sir.
हे पण चेअरमॅन व्यवस्थित लिहिलंस तू.
हो sir.
Chairman of T T international इंटुकले पिंटुकले. तू इंटुकले पिंटुकले?
सर मला ते इन्स्टिट्यूटचं स्पेलिंग आलं नाही.
अगं इंटुकले पिंटुकले जास्त मोठे आहे, ते जमलं तुला, हे नाही जमलं. असू दे, जाऊ दे. This is final टोकेशन for टोकेशन कुठून काढलं हिने? टोकेशन नाही बाळा, ते कोटेशन असतं.
हो हो सर, तुम्ही प्लीज स्वतःला त्रास करून घेऊ नका माझ्या.
काय त्रास करून घेऊ?
सर तुम्हाला त्रास होईल सर, प्लीज नका असं करू. तुम्ही पाणी प्या सर, तुम्ही पाणी प्या.
नाही प्यायचं मला पाणी, मला नाही प्यायचं पाणी, नाही प्यायचंय.
पाणी पी पी पाणी सर. सर एकदा पी पाणी म्हणा ना
काय बोलतेस तू हे?
सर, प्लीज एकदा पी पाणी म्हणा ना
हे मला नाही भाडायचं पिपाणी, चल
सर. एकतर पी पाणी म्हणा, नाहीतर पाणी प्या
पाणी पितो मी आधी
सर. म्हणजे खरंच सॉरी, माझा माझं ना इंग्लिश थोडं कच्चं आहे.
थोडं.
हो सर, पण माझं मराठी चांगलं आहे
निमिष ऐकतोयस ना? काय चांगलं आहे तुझं?
सर. माझं मराठी खरंच चांगलं आहे
मराठी इंग्लिश पेक्षा बरं असेल. चल ये ये, हा लिह लिह इथे.
सर. तुम्ही बोला, मी मराठी ट्रान्सलेट करते.
हा लिह तू सब्जेक्ट लिह. This is final quotation for painting of girls quarters. हा झालं?
झालं सर. Yes sir.
वाचून दाखव आता मला.
हा सर. विषय मुलींच्या एक चतुर्थांश भागाचे रंगकाम करण्यासाठी येणारा अंतिम खर्च.
काय काय लिहिलंस तू? मुलींच्या एक चतुर्थांश भागाचे रंगकाम. कुठला भाग? कसलं रंगकाम?
Sir, painting of girls quarters. Sir, painting म्हणजे रंगकाम, गर्ल्स म्हणजे मुली आणि क्वार्टर्स म्हणजे एक चतुर्थांश.
गप का तू, गप. अरे काय कोण आहे यार ही?
सर, माझं काही चुकलं का?
तुझं नाही, माझं चुकलंय. गप, रात्री घरी गेलो असतो, झोपलो असतो, हे सगळं परवड.
सर सॉरी सर, सर तुम्ही रागावू नका, तुम्ही पाणी प्या सर.
मला नकोय पाणी,
सर प्लीज पाणी प्या.
नकोय मला पाणी, पिणार नाही,
सर पाणी प्या. पिपाणी. सर सर एकदा एकदा पिपाणी म्हणा ना सर.
नाही म्हणणार मी.
सर प्लीज एकदा पिपाणी म्हणा ना सर.
पिपाणी.
तुमची बायको ढापाणी.
तू ह्या पंचा कॉन्फिडन्सवर अख्खं स्किट काढलंस?
Yes sir.
अरे तू निघ इथून, निघ तुझ्या आईला.
Sir sorry sir, sorry.